गोळी चालू आहे आणि हे प्रोस्टेट करताय.
हो हो बीपीची आणि प्रोस्टेटची. हां
अच्छा, क्लॅविस हे रक्तपातळची आहे आणि कॅल्शियमची.
हां हां. नाही, हे आता बंद केले.
तुमच्या ॲसिडिटी वगैरे गोळी नाही घेऊन राहिले का कोणती मग?
हे हे बंद केले आता.
अच्छा, कॅल्शियम कंटिन्यू घ्यायचं काम बी नाही आहे, बरोबर आहे.
शेलकॅल बंद
ॲसिडिटी सध्या आता चालू नाही आहे तुम्हाला पहिले.
नाही नाही, ह्या फक्त
पहिले ड्रेगो होती चालू, ते आता हळूहळू बंद झाली.
हां, पण चालू होती ते बंद. हां,
बीपीची रेग्युलर आहे ना?
हा.
एवढ्या घेतल्यावर काही त्रास नाही होणार ना?
टेल्माकार्ड रेग्युलर आहे ना?
ॲसिडिटी काही एवढं आपण आवश्यकता बी नाही आहे समजा.
फक्त हे रक्तपातळ आणि बीपीची या दोन गोळ्या आणि हे प्रोस्टेटची.
हा ना, हा ना, हे कंटिन्यू आहे समजा. हां हां.
टेम्ब्लोसोलिन प्रोस्टेटची आहे ना ते? त्रास तर काहीच नाही तसा?
बाकी काही त्रास नाही ना?
नाही, त्रास काही नाही.
सगळं व्यवस्थित? हां.
त्या साहेबाकडे तर त्याच्या त्याच्यानंतर बारा महिने होत आले.
हं.
आता उजव्या साईडनं थोडंसं दुखते कधी मध्ये.
हां हां हां. परत एक चेकअप रेग्युलर ठेवा.
हो, आमचं चेकअप चालूच असते.
हं? हां, बस चेकअप.
औषधी वगैरे तर व्यवस्थितच टाइम टू टाइमच घेत असाल ना?
हो हो.
फिरायला वगैरे जातात.
फिर तेच महत्वाचं आहे, वॉक.
हां.
मेरे को भी जाते हो तो फिर मेरे को अकेले दिखे रात में, तो म्हणलं तुम अकेला मत रात के टाइम करीबन नऊ साडेनऊ
आणि ते किती वर्षापासून जात आहे तिकडे? हा. नाही, भरपूर फिरणंच महत्वाचं आहे.
हो हो हो, म्हणजे खूप फिरतात, म्हणजे फिरतातच.
वाजले होते त्या दिवशी. ते हॉटेलच्या समोर दिसले, म्हटलं काका एकटे नका रात्री करीबन एरियात.
काळजी घ्या, तुम्ही काळजी घ्या पण.
हो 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 हो.
हं? तब्येतीची काळजी घ्या.
मी काय म्हणतो दादा, चहा वगैरे.
हो साहेब.
नाही नाही नाही.
वर्ल्ड फार्मासिस्ट दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला मारुती भाऊ असं करायचं आहे की तुम्ही जेव्हा तापाचं औषध घेता तेव्हा अ, साधारणतः आपण ते जेवण झाल्यावर घेतो.
सतर्क नाही.
ऍसिडिटीचं औषध आपण जेवणाच्या आधी घेत असतो.
हा, जेवणाच्या आधी.
तसेच जर काही आपल्याला दुखण्याचं औषध घ्यायचं आहे ते जेवण झाल्यानंतरच घ्यायचं आहे. आणि डायजेशनचे वगैरे जे ग्रुप्स आहेत आपले, त्याच्यात लॅक्सन वगैरे येऊन जात आहे, ते आपण नंतर घेऊ शकतो. आणि जे लॅक्झेटिव्स आहेत ते आपल्याला रात्री झोपताना वीस एम एल घ्यायचं आहे किंवा जे डॉक्टर रेकमेंड करतात त्याप्रमाणेच घ्यायचं आहे.
आणि डॉक्टरांनी जे सुचवलेलं त्या त्याप्रमाणेच घ्यायचं. आणि दुसरं असं की घरात ज्या काही औषधी आहेत आपल्या त्या पुन्हा चेक करायच्या आणि चेक करूनच त्या घ्यायच्या. एक्सपायरी असली तर ती औषध फेकून द्यायची आपण.
आणि अँटीबायोटिकचा डोस जो डॉक्टरांनी सांगितला आहे तो कम्प्लीट करायचा.
कधी कधी काय होते की दोन दिवस आपण अँटीबायोटिक घेतो, त्याचा डोस चार दिवसाचा असते, तो कम्प्लीट त्या चार दिवसाचा कम्प्लीट डोस व्हायला पाहिजे.
म्हणजे आपण म्हणतो झाला तर मग ते पुन्हा रोग तो पुन्हा उफाळतो. मग त्यापेक्षा आपण ते पूर्ण औषध पूर्ण घ्यायची आणि त्या रोगातून आपण मुक्तता घ्यायची.
कळलं ना तुम्हाला? हा.
आणि हा आमचा फार्मासिस्टचा रोल आहे, educate the people, awareness the people.
आम्ही कसं Doctor आणि रुग्णाच्या मधातला आम्ही दुवा आहे.
बरं बरं.
आम्ही हे डॉक्टरनी जे सांगितलं ते तुम्हाला समजून सांगणे आमचं काम आहे.
हा ना ना ते एक्सपायर समजा
आज आमचा.
हा, एक्सपायरी नाही
घ्यायचे नाही.
एक्सपायर तर बिलकुल घ्यायचं नाही.
घ्यायची. आणि कोणताही आपला आयड्रॉप असला काही असला, आपण ज्यावेळेस फोडतो त्याला तर ते लगेच वापरून घ्यायचं दोन तीन दिवसात, बाकी तो फेकून द्यायचा.
हां. बरं.
नंतर आपण महिन्या दोन महिन्यांनी वापरला तो तर त्यात इन्फेक्शन तयार होते आणि पुन्हा पुन्हा आपल्याला तो म्हणजे रोग होऊ शकतात.
हां.
बॅक्टेरिया तयार होतल्यामुळे त्याच्यात प्रॉब्लेम
काही हरकत नाही, काही हरकत
तर ते तसं नाही करायचं.
येऊ शकतो.
फक्त दोन.
शिशी पण औषधी लहान बाळाला आपण जे शिशी देतो त्या त्या हा दोन तीन दिवसात ती मग फेकून द्यायची, नाही वापरायची, कारण त्यात बॅक्टेरिया डेव्हलप होतात.
हां, ते दोन तीन दिवसातच संपवून टाकायचे. बरं, डबल पुन्हा वापरायचे नाही. काय?
दोन तीन दिवसात नाही हो.
धन्यवाद.